Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
विट्यात टेंभू योजनेच्या मान्यतेवरून खासदार आणि आमदार समर्थक आमनेसामने आलेत. टेंभू योजनेच्या मान्यतेवरून छत्रपती शिवाजी महाराज चौकात वातावरण टाईट झालंय. एकीकडे खासदार समर्थक, पाटील समर्थक आणि दुसरीकडे बाबर समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. दोन्ही गटाच्या जोरदार घोषणाबाजीमुळे परिसर अक्षरशः दणाणून गेलाय. या जोरदार घोषणाबाजीच्या काळात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालंय. यावेळी युवा नेते सुहास भैय्या बाबर आणि वैभवदादा पाटील रस्त्यावर उतरलेत. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक 1 ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
फडणवीस साहेबांचं एक झालाय जागर, झालाय जागर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, संजय काका पाटील यांचा, संजय काका पाटील यांचा, टेंभू योजनेचे जनक अनिल भाऊंचा, टेंभू योजनेचे जनक अनिल भाऊंचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, सुहास भैयांचा, अमोल दादांचा.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? एकच वादा, एकच वादा.
दादांचा, मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचा, मान्य संजय काकांचा.
टेंभूच्या तिसऱ्या सुधारित प्रशासकीय मान्यतेपूर्वीच खासदार संजय काका पाटील आणि आमदार बाबर गटात जोरदार श्रेयवाद सुरू झाला आहे. त्यानुसार आज सायंकाळी मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर एकीकडे आमदार बाबर समर्थक, दुसरीकडे खासदार संजय काका पाटील आणि वैभवदादा पाटील समर्थक जल्लोषासाठी रस्त्यावर उतरले. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या नेत्याच्या नावाची घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. खासदार संजय काका आणि आमदार अनिल भाऊ हे दोघेही सध्या नागपूर येथील मंत्रिमंडळाच्या बैठकीत असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानुसार बैठकीपूर्वीच विट्यातील चौकात दोन्ही गट जल्लोष करण्यासाठी आमनेसामने आल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आपापल्या नेत्यांचा जयघोष केला.
मान्य दादांचा, मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचा, मान्य संजय काकांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा.
संधिवात, मानदुखी, पाठदुखी, गुडघेदुखीसह सांधेदुखीच्या आजारावर डॉक्टर अभिजित निकम यांची यशस्वी उपचार पद्धती. श्री सिद्धामृत आयुर्वेदिक पंचकर्म हॉस्पिटल, ST स्टँडच्या पाठीमागील इमारत, बसागरे अप्लायन्स जवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.